श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे लाडाचीलेक. स्वरा देशमुख शहरातील सर्वात मोठ्या उद्योजकाच्या कुटुंबात जन्मलेली एकुलती एक मुलगी. तिचे वडील सुरेश देशमुख हे एक यशस्वी व्यापारी होते. संपूर्ण शहर त्यांना आदराने देशमुख सर म्हणत असे. त्यांनी आपला व्यवसाय शून्यातून उभा केला होता, पण स्वराला कधीच संघर्षाचा अनुभव येऊ दिला नाही. ती म्हणजे लाडाची लेक. तिच्या एका हाकेसरशी घरात सर्व गोष्टी उपलब्ध होऊ लागायच्या. "स्वरा, तुला काय हवंय गं? " वडील रोज तिला विचारायचे आणि ती मनसोक्त तिच्या इच्छा व्यक्त करायची. महागडे कपडे, गाड्या, ट्रिप्स, तिला कधीच काही कमी पडले नाही. पण ती अजूनही एक निरागस, समजून न घेणारी मुलगी होती. देशमुख बंगल्यात सकाळ झाली की चहाच्या कपासोबत मोठमोठ्या कंपन्यांचे व्यवहार ठरत. घर मोठं होतं. नोकरचाकरांची वर्दळ होती. पण स्वरासाठी हा तिच्या रोजच्या आयुष्याचा भाग होता. ती कॉलेजला जायची तेव्हा तिच्या महागड्या गाड्यांकडे सर्वांचे लक्ष लागायचे. तिला हे सगळं आवडायचं. "स्वरा, उद्या तुझा वाढदिवस आहे. काय खास प्लॅन आहे? " तिची मैत्रीण साक्षी विचारत होती. "बाबांनी सांगितलंय, माझ्यासाठी एका पंचतारांकित हॉटेलमध्ये पार्टी ठेवली आहे. सगळ्यांसाठी ब्रँडेड गिफ्ट्स असतील," स्वरा अभिमानाने बोलली. तिला तिच्या श्रीमंतीचं अप्रूप वाटत असे. बाबा म्हणजे माझे सुपरहिरो आहेत. ते मला कधीच काही कमी पडू देणार नाहीत. तिचा हा विश्वास ठाम होता. तिच्या वाढदिवसाच्या दिवशी संपूर्ण शहराला तिच्या पार्टीबद्दल माहिती होती. प्रेस, सोशल मीडियावर तिच्या नावाची चर्चा होती. पण त्या दिवशी तिच्या वडिलांनी तिला एक वेगळीच भेट दिली. "स्वरा, हे बघ, तुझ्यासाठी काहीतरी खास आहे." सुरेश देशमुखांनी एक फाईल तिच्यासमोर ठेवली. "फाईल? हे काय आहे बाबा? "हे आपल्या कंपनीचे शेअरहोल्डिंग डॉक्युमेंट्स आहेत. आता तुझं नावही या कंपनीशी जोडले जात आहे. तू आता या साम्राज्याचा एक भाग आहेस." स्वराला हे समजलं नाही. "म्हणजे? म्हणजे आता तूही बिझनेस शिकायचायस, निर्णय घ्यायचायस. केवळ लाडाची लेक राहायचं नाही. आता जबाबदारी घ्यायची." स्वराला हे अजिबात आवडलं नाही. तिला अजूनही तिच्या श्रीमंतीच्या आयुष्याचा आनंद घ्यायचा होता. जबाबदारी तिच्यासाठी नकोशी गोष्ट होती. स्वराचं आयुष्य असंच मजेत चाललं होतं. पण अचानक एक वादळ आलं. एक दिवस सकाळी घरात प्रचंड गोंधळ उडाला. वडिलांच्या कंपनीला मोठं नुकसान झालं होतं. शेअर मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावर घसरण झाली होती आणि कर्जदारांनी दार ठोठावायला सुरुवात केली होती. "बाबा, हे सगळं काय चाललंय? " स्वराने घाबरून विचारलं.
सुरेश देशमुखांनी जड अंतःकरणाने सांगितलं, "स्वरा, आपल्याला खूप मोठं आर्थिक संकट आलं आहे. कंपनी तोट्यात गेली आहे. बँक कर्ज फेडायला सांगतेय. आपल्याला काही संपत्ती विकावी लागेल." "म्हणजे आपला बंगला, गाड्या, माझं सगळं? "हो स्वरा, हे वास्तव आहे." स्वराच्या डोळ्यांसमोर अंधार दाटून आला. तिचं आयुष्य एका क्षणात बदलून गेलं. स्वराला यावर विश्वासच बसत नव्हता. तिने तिच्या आईला विचारलं, "आई, बाबा काहीतरी करतील ना? आपल्या आयुष्याला काहीही होणार नाही ना?" आईच्या डोळ्यात पाणी आणून म्हणाली, "स्वरा, तुझा बाबा खूप मोठा योद्धा आहे. पण परिस्थितीवर आपल्याला मात करावी लागेल." स्वराला पहिल्यांदा जाणवलं की तिच्या श्रीमंतीच्या जगाच्या पलीकडेही एक वेगळं जग आहे. संघर्षाचं, अपयशाचं आणि वास्तविकतेचं. काही आठवड्यांतच सर्व काही बदललं. नोकर कमी झाले, गाड्या विकल्या गेल्या आणि अखेर त्यांचा बंगला विकण्याची वेळ आली. स्वरा अजूनही स्वप्नात असल्यासारखी होती. हे खरंच घडतंय का? मी माझं आयुष्य असं कधीच कल्पना केलं नव्हतं. ती कॉलेजमध्ये गेली. तिथेही तिच्यावर काही मुलांनी टीका केली. "स्वरा देशमुख आता गरीब झाली का?" काही जण हसत होते. तिला हे सहन झालं नाही. ती थेट वडिलांकडे गेली, "बाबा, आपण काहीतरी करू शकत नाही का?" सुरेश देशमुखांनी शांतपणे उत्तर दिलं, "स्वरा, आता वेळ आली आहे की तूही काहीतरी करावं. आपण कितीही मोठे असलो तरी परिस्थिती कधीही बदलू शकते. पण खरी श्रीमंती ही पैशात नाही, तर जिद्दीत असते. माझ्या हातात काय आहे? तू शिक, स्वतःच्या पायावर उभी राहा. हे संकट तुझ्यासाठी एक संधी आहे." स्वरा गोंधळी होती. ती पहिल्यांदाच या जगाशी लढण्याचा विचार करत होती. त्या रात्री स्वराने स्वतःशीच संवाद साधला. मी आयुष्यभर लाडाची लेक राहिले, पण आता मला स्वतःसाठी काहीतरी करायला हवं. तिने शोधायला सुरुवात केली की ती कोणत्या क्षेत्रात काम करू शकते. वडिलांच्या बिझनेसमध्ये मदत करायची तर तिला खूप शिकावं लागेल. ती इंटरनेटवर बिझनेस कोर्सेस पाहू लागली. पहिल्यांदाच तिला वाटलं की श्रीमंतीपेक्षा कौशल्य महत्त्वाचं असतं. दुसऱ्या दिवशी सकाळी तिने वडिलांसमोर जाऊन ठामपणे सांगितलं, "बाबा, मला तुमच्यासोबत बिझनेस शिकायचाय." सुरेश देशमुखांचा चेहरा आनंदाने उजळला. "स्वरा, आज तू खरंच मोठी झालीस." लाडाची लेक आता लढण्यास तयार झाली होती. स्वरासाठी हा पूर्णतः नवीन अनुभव होता. जी मुलगी आयुष्यभर श्रीमंतीत राहिली होती, तिला आता व्यवसायाची शून्यातून सुरुवात करावी लागणार होती. सकाळी नाश्त्याच्या टेबलावर वडील वर्तमानपत्र वाचत होते. स्वरा त्यांच्यासमोर जाऊन उभी राहिली. "बाबा, आजपासून मीही ऑफिसला येणार. मला तुमच्यासोबत व्यवसाय शिकायचाय." सुरेश देशमुखांनी क्षणभर तिच्याकडे पाहिलं आणि हसले. "हे खरंच आहे ना स्वरा? तुझ्या आरामदायक आयुष्याचा त्याग करून तू खरोखरच मेहनत करणार?"
हो बाबा, मी ठरवलंय. वडिलांना आनंद झाला, पण त्यांना ठाऊक होतं की हा प्रवास सोपा नसणार. स्वराने महागडे कपडे काढून साधीच जीन्स आणि टी-शर्ट घातला. तिने स्वतःला मानसिकरित्या तयार केलं आणि वडिलांसोबत ऑफिसला गेली. देशमुख इंडस्ट्रीज ऑफिस कधीकाळी शहरातील सर्वात मोठं होतं, पण आज आर्थिक संकटामुळे अनेक कर्मचाऱ्यांना कमी केलं गेलं होतं. वातावरण तणावपूर्ण होतं. स्वरा आत शिरली तेव्हा काही जण तिला कुत्सितपणे बघत होते. काही जण कुजबुजत होते, मॅडमला आता बिझनेसची आठवण झाली का? ती कानाडोळा करत वडिलांच्या केबिनमध्ये गेली. स्वरा, तुझी पहिली जबाबदारी म्हणजे जुन्या पेमेंट्सची यादी तयार करणं. कोणावर किती कर्ज आहे हे शोध. स्वराला वाटलं होतं की वडील तिला डायरेक्ट मोठ्या मीटिंग्समध्ये बसवतील, पण तिला छोटे काम दिले गेले होते. तिने मनात विचार केला, ठीक आहे, मी लाडावलेली असेन, पण आता मला सिद्ध करायचंय की मीही काही करू शकते. 2 दिवस सतत फायली चाळत, जुन्या कागदपत्रांचा अभ्यास करत स्वरा दमून गेली होती. तिला पहिल्यांदाच समजत होतं की पैसे कमावणं किती कठीण असतं. बाबा कधीच थकत नाहीत का? तिने स्वतःशीच विचार केला. एका संध्याकाळी घरी येताना वडिलांच्या थकलेल्या चेहऱ्याकडे पाहून तिला अपराधी वाटलं. मी फक्त आनंद घेतला आणि बाबा हे संकट एकटेच सोसत होते. ती रात्री जागून कागदपत्रांचा अभ्यास करत राहिली. स्वराला कळालं की कंपनीवर बऱ्याच मोठ्या कंपन्यांचं कर्ज आहे. पण त्यापैकी काही कंपन्या अजूनही देशमुख इंडस्ट्रीजवर विश्वास ठेवत होत्या. तिने एका कंपनीच्या प्रतिनिधीला कॉल केला. हॅलो सर, मी स्वरा देशमुख बोलतेय. मला आपल्याशी पेमेंट प्लॅन्सबद्दल बोलायचं आहे. पलीकडून उत्तर आलं, तुम्ही? अहो, तुम्ही फक्त पार्टी आणि ब्रँडेड गोष्टींमध्ये रमणारी मुलगी आहात. व्यवसाय हा खेळ नाही. हा अपमान तिला असह्य झाला, पण तिने संयम ठेवला. होय, मी नवीन आहे, पण मी काहीतरी शिकायचं ठरवलंय. आपण बोलू शकतो का? त्या व्यक्तीला तिच्या आत्मविश्वासाचा अंदाज आला. त्याने तिला भेटण्याची संमती दिली. स्वरा वडिलांसोबत त्या क्लायंटला भेटायला गेली. वडिलांनी तिला बोलू दिलं. सर, मला माहिती आहे की आमची कंपनी संकटात आहे, पण आमचं काम चांगलं आहे. तुम्ही आम्हाला थोडा वेळ दिलात तर आम्ही पेमेंट्स क्लिअर करू. त्या व्यक्तीने विचार केला आणि म्हटलं, ठीक आहे, 3 महिन्यांचा वेळ देतो. ही स्वरासाठी पहिली मोठी जीत होती. वडिलांनी कौतुकाने तिच्याकडे पाहिलं. आज तू खरंच मोठं पाऊल टाकलंस स्वरा. घरात थोडासा उत्साह वाढला होता. पण काही दिवसांनी अजून एक धक्का बसला. बँकेने नोटीस पाठवली होती. तुमचं कर्ज वेळेत भरलं नाही तर बंगला जप्त केला जाईल. स्वराच्या डोळ्यांसमोर अंधार आला. तिच्या आठवणींनी भरलेला तो बंगला, तो आता गमवावा लागणार होता. वडील शांत होते, पण स्वराला कळत होतं की त्यांचा त्रास वाढत आहे. ती आईजवळ गेली. "आई, आपण काहीतरी करू शकत नाही का? " आई म्हणाली, "स्वरा, आपल्याला धीराने योग्य निर्णय घ्यावा लागेल. कधी कधी जुनं सोडावं लागतं, जे नवीन उभारता येईल." ही गोष्ट तिच्या मनावर खोलवर गेली. स्वराने एक मोठा निर्णय घेतला. मी स्वतः काहीतरी नवीन सुरू करणार. तिला फॅशन आणि ब्रँडिंगमध्ये रस होता. तिने रिसर्च केला आणि निर्णय घेतला की ती एक ऑनलाईन स्टोअर सुरू करेल. देसी डिझाईन्स असलेल्या, पण परवडणाऱ्या कपड्यांचा. आईने तिला पाठिंबा दिला. वडील थोडे साशंक होते. "तू इतक्या लवकर व्यवसायात यशस्वी होशील असं वाटतं? " "बाबा, तुम्हीही शून्यातून सुरू केलं होतं. मला संधी द्या." तिने काही स्थानिक डिझायनर्सना भेटायला सुरुवात केली. लोकल कारागिरांना भेटून त्यांची कला समजून घेतली. तिच्या जुन्या मित्रांनी सुरुवातीला तिला गृहीत धरलं. पण जेव्हा तिने सोशल मीडियावर तिच्या स्टोअरची जाहिरात केली, तेव्हा लोकांना ती कल्पना आवडली. पहिल्या आठवड्यातच तिला काही ऑर्डर्स मिळाल्या. स्वरा पहिल्यांदा कशासाठी तरी मेहनत घेत होती आणि तिला त्या मेहनतीचं फळ दिसत होतं. एका रात्री वडील तिच्या रूममध्ये आले. तिने लॅपटॉपवर ऑर्डर्स चेक करत त्यांना पाहिलं. "स्वरा, मला वाटत नव्हतं की तू इतक्या लवकर बदलशील." स्वरा हसली. "बाबा, मी अजून शिकतेय. पण आता मी फक्त लाडाची लेक नाही, मी कष्ट करणारी लेक आहे." सुरेश देशमुखांनी तिला मिठी मारली आणि म्हणाले, "माझा खरा अभिमान आहेस तू." स्वराच्या आयुष्याने आता वेगळीच दिशा घेतली होती. श्रीमंतीच्या आरामात वाढलेली स्वरा आता व्यवसाय शिकत होती. वडिलांच्या कंपनीची परिस्थिती सुधारायची होती, पण त्याच वेळी स्वतःचं काहीतरी निर्माण करण्याची तिची जिद्द होती. ती तिच्या ऑनलाईन फॅशन स्टोअरवर पूर्ण ताकदीने काम करत होती. स्वराला सुरुवातीला काही ऑर्डर्स मिळाल्या, पण तिचा पुढचा मोठा अडथळा होता डिलिव्हरी आणि विश्वासार्हता. तिला समजलं की ग्राहकांना वेळेवर आणि दर्जेदार सेवा मिळाली नाही तर व्यवसाय फसतो. तिने वेगवेगळ्या कुरिअर कंपन्यांशी संपर्क केला, पण त्यांनी मोठ्या कंपन्यांनाच प्राधान्य दिलं. स्वराने ठरवलं, मी स्वतः डिलिव्हरी करेन. तिने काही ठिकाणी स्वतः ऑर्डर्स पोहोचवायला सुरुवात केली. सुरुवातीला तिला लाज वाटली, पण जेव्हा तिला समाधान मिळालं की तिचे ग्राहक आनंदी आहेत, तेव्हा तिचा आत्मविश्वास वाढला. स्वरा तिच्या व्यवसायात व्यस्त असताना देशमुख इंडस्ट्रीजसमोर आणखी एक मोठं संकट आलं. त्यांचा एक जुना भागीदार कदम इंडस्ट्रीज यांच्याकडून मोठी रक्कम मिळायची होती, पण त्यांनी पैसे देण्यास नकार दिला. स्वराने ही गोष्ट ऐकली आणि ती थेट वडिलांकडे गेली. "बाबा, आपण त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करू शकतो का?
सुरेश देशमुखांनी दीर्घ श्वास घेतला. "ते तितकं सोपं नाही स्वरा. उद्योगात नाती महत्त्वाची असतात." पण स्वराला वाटलं की काहीतरी करायला हवं. स्वराने अभ्यास केला आणि कदम इंडस्ट्रीजच्या नवीन गुंतवणुकीविषयी माहिती काढली. ती थेट आशुतोष कदम यांना भेटायला गेली. "सर, तुमच्या नव्या प्रोजेक्टसाठी काही महत्त्वाच्या मटेरियलची गरज आहे ना? आमच्या कंपनीकडे ती उपलब्ध आहेत." कदम आश्चर्यचकित झाले. "तुला एवढं कसं माहीत?" "कारण मी व्यवसाय शिकतेय. आपण जुनं देणं-घेणं फिट करू आणि नवीन सौदा करू. यामुळे आपल्यालाही, कंपनीला फायदा होईल." कदम यांनी विचार केला आणि मान्य केलं. स्वराच्या युक्तीमुळे देशमुख इंडस्ट्रीजला पैसे मिळाले आणि थोडा श्वास घेता आला. सुरेश देशमुखांना आश्चर्य वाटलं. त्यांची लाडकी मुलगी आता खरोखरच उद्योजक बनत होती. स्वराच्या ऑनलाईन स्टोअरने आता चांगली गती घेतली होती. सोशल मीडियावर तिच्या ब्रँडचं नाव होऊ लागलं. पण तिच्या स्पर्धकांना हे पटलं नाही. एका मोठ्या कंपनीने तिची उत्पादने कॉपी करून त्यांच्या निम्म्या किमतीत बाजारात आणली. तिच्या ऑर्डर्स अचानक कमी होऊ लागल्या. ती घाबरली, पण हार मानणं हा पर्याय नव्हता. स्वराने एका वेगळ्या योजनेवर काम करायचं ठरवलं. तिने ग्राहकांशी थेट संवाद साधायला सुरुवात केली. प्रत्येक ऑर्डरसोबत एक हस्तलिखित नोट पाठवली. "तुमचा विश्वास हाच आमचा ब्रँड. धन्यवाद." ही खास टच ग्राहकांना भावली. सोशल मीडियावर लोकांनी याची चर्चा सुरू केली आणि काही आठवड्यांतच तिच्या ब्रँडचं पुनरुज्जीवन झालं. एका मोठ्या स्टोअरने स्वराच्या ब्रँडला 500 ड्रेसची ऑर्डर दिली. स्वराला आनंद झाला, पण ती घाबरलीही. एवढी मोठी ऑर्डर पूर्ण करणं हे मोठं आव्हान होतं. ती रात्री उशिरापर्यंत जागून काम करत राहिली. आई तिला जेवण आणून देत होती, वडीलही तिला मार्गदर्शन करत होते. आणि अखेर ती ऑर्डर वेळेत पूर्ण झाली. या यशानंतर स्वराचं नाव लाडाची लेक नाही, तर श्रमाची लेक म्हणून घेतलं जाऊ लागलं. लोकं आता तिला श्रीमंत बापाची मुलगी म्हणून नाही, तर यशस्वी उद्योजिका म्हणून ओळखत होते. स्वराने आता स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली होती. देशमुख इंडस्ट्रीजचं संकट काहीसं कमी झालं होतं, पण अजूनही सर्व अडचणी संपलेल्या नव्हत्या. तिचा फॅशन ब्रँड आता बाजारात नावारूपाला येत होता, पण मोठ्या कंपन्यांशी स्पर्धा करणं अजूनही एक मोठं आव्हान होतं. स्वराच्या फॅशन ब्रँडची लोकप्रियता पाहून एका मोठ्या ब्रँडने तिच्या डिझाईन्स कॉपी करून ती बाजारात आणली. एके दिवशी सोशल मीडियावर तिला हा धक्का बसला. एका प्रसिद्ध फॅशन ब्रँडने तिच्यासारखीच डिझाईन सादर केली होती आणि त्याची किंमत तिच्या ब्रँडपेक्षा खूप कमी होती.
तिच्या ग्राहकांपैकी काहींनी तिच्याशी संपर्क साधला. "स्वरा, हे तुमच्या ब्रँडच्याच डिझाईनसारखं दिसतं. तुम्ही काही करणार आहात का?" स्वराचा संताप अनावर झाला. तिने त्या कंपनीशी थेट संपर्क साधायचं ठरवलं. स्वरा त्या कंपनीच्या मालकाला भेटायला गेली. तो होता अक्षत मेहरा, एका आंतरराष्ट्रीय ब्रँडचा मालक. स्वरा देशमुख, "अहो, तुम्ही इतक्या छोट्या ब्रँडची मालकीण आहात. मोठ्या उद्योगासमोर टिकणं सोपं नाही." स्वराने आत्मविश्वासाने उत्तर दिलं, "मोठ्या कंपन्या छोट्या ब्रँड्सवर अन्याय करतात. पण माझ्या ग्राहकांना मी विश्वास दिलाय. मी ही लढाई हारणार नाही." अक्षत हसला, "शो बिझनेस is rough. टिकायचं असेल तर आमच्यासोबत काम करा." स्वराने तडक उत्तर दिलं, "नाही, मी स्वतःची ओळख निर्माण करीन." स्वराने तत्काळ तिच्या टीमसोबत बैठक घेतली. आपण काही वेगळं करायला हवं. आपल्या उत्पादनाची गुणवत्ता आणि ग्राहकाशी असलेला संपर्क वाढवायला हवा. तिने एक नवा प्लॅन आखला: ग्राहक अनुभव मोहीम. प्रत्येक ऑर्डरसोबत एक खास पर्सनलाइज्ड नोट आणि काही प्रीमियम ग्राहकांसाठी एक्सक्लुझिव्ह डिझाईन्स. सोशल मीडियावर लाईव्ह सेशन्स, जिथे स्वरा थेट ग्राहकांशी संवाद साधणार होती. तिच्या या नव्या प्रयोगामुळे ग्राहकांचा प्रतिसाद दुप्पट वाढला. देशमुख इंडस्ट्रीज अजूनही संकटमुक्त झालं नव्हतं. एका मोठ्या प्रोजेक्टसाठी त्यांना गुंतवणूकदाराची गरज होती. पण जुने गुंतवणूकदार काहीच मदत करायला तयार नव्हते. स्वराने ठरवलं की ती वडिलांच्या कंपनीला मदत करणार. तिने तिच्या ब्रँडची वाढती लोकप्रियता वापरून काही गुंतवणूकदारांशी संपर्क साधला. स्वराने एका मोठ्या ब्रँडच्या मालकाशी भेट घेतली आणि त्यांना देशमुख इंडस्ट्रीजसोबत भागीदारी करायला राजी केलं. ही भागीदारी यशस्वी ठरली आणि देशमुख इंडस्ट्रीजला पुन्हा उभं राहण्यासाठी नवीन संधी मिळाली. सुरेश देशमुख यांच्या डोळ्यात आनंदाश्रू होते. माझी लाडाची लेक आता खरंच कर्तबगार लेक झाली आहे. स्वराच्या संघर्षादरम्यान तिच्यासोबत सतत मदतीला असलेला एक माणूस होता, आदित्य सिंग. तिच्या व्यवसायाचा पहिला गुंतवणूकदार आणि तिचा चांगला मित्र. त्याने तिच्यावर एकतर्फी प्रेम केलं होतं. पण स्वरा तिच्या कामात इतकी व्यस्त होती की तिला त्याची जाणीव नव्हती. एके दिवशी आदित्यने तिला विचारलं, "स्वरा, तुझा व्यवसाय, तुझं यश, तुझं कुटुंब सगळं ठीक आहे. पण तुझ्या वैयक्तिक आयुष्याचं काय?" स्वरा विचारात पडली. तिने स्वतःला कधीच या दृष्टीने पाहिलं नव्हतं. तिच्या मनात आता एक नवीन प्रश्न उभा राहिला, माझ्या आयुष्यात प्रेमाला जागा आहे का?
स्वराच्या आयुष्याने आता वेग घेतला होता. तिचा फॅशन ब्रँड यशस्वी झाला. देशमुख इंडस्ट्रीज संकटातून सावरत होतं आणि तिच्या आयुष्यात आदित्यसारखा विश्वासू मित्रही होता. पण अजूनही काही प्रश्न अनुत्तरित होते. स्वराच्या व्यवसायाचं पुढे काय? वडिलांचा पूर्ण व्यवसाय वाचेल का? आणि तिच्या मनात आदित्यसाठी खरंच काही आहे का? स्वराचा फॅशन ब्रँड आता बाजारात नावारूपाला आला होता. पण एक मोठी अडचण आली. एक आंतरराष्ट्रीय ब्रँड, इलाइट स्टाईल, भारतात प्रवेश करत होता. त्यांनी स्पष्ट इशारा दिला होता, भारतातील लहान ब्रँड टिकू शकणार नाहीत. स्वरा, तुला आमच्यासोबत भागीदारी करावी लागेल, नाहीतर व्यवसाय बंद करावा लागेल. स्वरासाठी हा मोठा निर्णय होता. मोठ्या ब्रँडसोबत भागीदारी करायची की स्वतःच्या हिमतीवर लढायचं? तिने ठरवलं, मी माझ्या मेहनतीच्या बळावर उभी राहीन. तिच्या वडिलांचा व्यवसाय अजूनही पूर्ण स्थिर नव्हता. बँकेचा कर्जाचा हप्ता भरणं शक्य नव्हतं आणि काही गुंतवणूकदार मागे हटले होते. सुरेश देशमुख हताश होते. स्वरा, आता हा व्यवसाय वाचवणं कठीण आहे. पण स्वराने हार मानली नाही. तिने एक नवीन योजना आखली. देशमुख इंडस्ट्रीजचं पुनरुज्जीकरण आपण नवीन दृष्टिकोनातून करायचं. तिने आधुनिक तंत्रज्ञान वापरून कंपनीचं मॉडेल बदलायचं ठरवलं. तिने एक नवीन इन्व्हेस्टर शोधला, आदित्य. आदित्यला देशमुख इंडस्ट्रीजमध्ये गुंतवणूक करायची होती, पण फक्त एका अटीवर. स्वरा, तुझ्या व्यवसायाशी देशमुख इंडस्ट्रीजने हात मिळवावा. तुम्ही दोघं एकत्र काम केलंत तर यश नक्कीच मिळेल. स्वराने विचार केला आणि मान्य केलं. स्वराने फॅशन आणि टेक्नॉलॉजी यांचं उत्तम मिश्रण केलं. तिने कस्टमाइज्ड डिझाईन्स आणि वैयक्तिक सेवा देण्याचा निर्णय घेतला. आता लोक मोठ्या ब्रँडऐवजी स्वराच्या ब्रँडवर विश्वास ठेवू लागले. अखेर इलाइट स्टाईल भारतात आले, पण लोकांनी स्वराच्या ब्रँडला जास्त पसंती दिली. आदित्यने कायम स्वराच्या पाठीशी उभं राहून तिला मदत केली होती. एकदा संध्याकाळी दोघं एका कॅफेमध्ये होते. आदित्यने स्वराकडे बघत विचारलं, स्वरा, आता तुझं सगळं यशस्वी झालं, पण मी एक प्रश्न विचारू? स्वराने स्मित केलं, हो, विचार. तुझ्या आयुष्यात प्रेमाला जागा आहे का? स्वराने पहिल्यांदाच तिच्या मनात डोकावून पाहिलं. तिच्या मनात आदित्यबद्दल नेहमीच आदर होता, विश्वास होता आणि आता तिला जाणवलं, हो, कदाचित हेच खरं प्रेम असेल. ती थोडीशी लाजली, पण म्हणाली, "आदित्य, प्रेमासाठी मी कधीच वेळ दिला नव्हता. पण आता वाटतं, कदाचित माझ्या आयुष्यात तुझीच जागा आहे." आदित्य हसला, "म्हणजे लाडाचीलेक आता माझी लाडकी होईल?" स्वराने त्याच्या हातात हात घेतला. "हो, पण आधी एक मोठी सेलिब्रेशन पार्टी करूया, आपल्या यशासाठी." स्वराचा प्रवास एका श्रीमंत मुलीपासून कर्तबगार उद्योजिकेपर्यंत झाला होता. ती आता फक्त देशमुखांची लाडाची लेक नव्हती, तर एक यशस्वी उद्योगपती होती, जिच्यावर तिच्या वडिलांना अभिमान वाटत होता. स्वराच्या आयुष्यातून आपल्याला समजतं की स्वप्न पहा, धैर्याने लढा आणि स्वतःच्या हिमतीवर यश मिळवा. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.